या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
बुधवारची सकाळ महाराष्ट्रासाठी मन सुन्न करणारी बातमी घेऊन आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एका विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या बातमीनं अवघ्या महाराष्ट्रावर एकच शोककळा पसरली.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचं बुधवारी सकाळी बारामती विमानतळावर भीषण अपघातात निधन झालं. विमानाचा अपघात झाल्यानंतर जमिनीवर कोसळल्यानंतर अक्षरशः कोळसा झाला. यामुळं या भयावह अपघातात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला. अजित पवार हे मुंबईहून विमानानं बारामती विमानतळावर उतरत असताना अपघात झाला. लँडिंगच्या प्रयत्नात विमान रनवेच्या बाजूला जाऊन अपघातग्रस्त झालं. या अपघातात अजित पवार यांच्यासह एकूण पाच जणांचा मृत्यू झाला. यामध्ये त्यांचे वैयक्तिक सुरक्षा अधिकारी आणि एक अटेंडंट तसंच दोन पायलट्स यांचा समावेश आहे. अजित पवारांचं पार्थिव बारामती वैद्यकीय महाविद्यालयात ठेवण्यात आलं. अजित पवार यांचा बारामती दौऱ्यासाठी बुधवारी बारामतीमध्ये अजितदादा येणार होते. त्यांच्या चार सभा होणार होत्या. दरम्यान पवार कुटुंबियांपैकी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे सर्व दिल्लीमध्ये संसदेत बजेट सत्रात होते आणि ते सध्या बारामतीकडे निघाले. या दुःखद बातमीनं महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वच पक्षांमध्ये आणि जनमानसात एक मोठी शोककळा पसरली. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर शरद पवारांना सांगायचं तरी काय, असा प्रश्न पवार कुटुंबियांसमोर होता. त्यामुळे अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूची बातमी शरद पवार यांना देण्यात आली नव्हती. मेडिकल चेकअपसाठी पवार यांना रुग्णालयात नेण्यात आलं होतं. पवार यांना घेऊन कुटुंबीय पुन्हा घरी आले. घरात कुटुंबियांकडून दादांच्या अपघाती निधनाची माहिती पवारांना देण्यात आली. अपघाती निधनाचं वृत्त समजताच शरद पवार हे बारामतीत दाखल झाले. दरम्यान सुप्रिया सुळेंच्या भावना आणि अश्रूंचा बांध फुटला. अजित पवार यांच्या धक्कादायक आणि अकाली एक्झिट नंतर उद्ध्वस्त या एका शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली भावना व्यक्त केली. सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांच्या अपघाताची बातमी येऊन धडकल्यानंतर राष्ट्रवादीसह अवघ्या महाराष्ट्रात सन्नाटा पसरला. कार्यकर्त्यांसह नेत्यांना अश्रू अनावर झाले.